शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज माझ्या बागेमध्ये गुटी बांधण्याचे काम चालू आहे. आपण बघू शकताय, सदर हा माझ्या बागेचा चौथा बहर आहे. मे दोन हजार वीसचे पाणी आहे आणि आतापर्यंत जी जेटा साईज जी आहे ती अशा पद्धतीची ऐंशी ते शंभर ग्रॅमपर्यंत पोचलेली आहेत. परंतु आपली जी झाडं आहेत ही रेग्युलर बागवा आहेत आणि माझ्या बागेमध्ये गुटी बांधण्याचे काम चालू आहे. तर गुटी बांधते वेळेस जे आपण आहे ते प्रथमतः एक सशक्त झाड की ज्याच्या आजूबाजूची झाडे ही सूत्रकृमी नेत्रस्थ नसावीत, कोणतीही मर नसावी आजूबाजूला, असे सशक्त झाड आपल्याला निवडायला लागते. तर तर सशक्त झाड निवडल्यानंतर गुटी बांधण्याची जी पद्धत असते ते सुरुवातीला हे शेजारचं झाड आपण बघू शकताय, पूर्ण पूर्ण पाला वगैरे आहे त्या झाडाला, परंतु हे झाड जे आहे हे पूर्ण झाड आणि पेन्सिल गाडी असते, रिफिल गा पेन्सिल गाडी असते किंवा मोठी गाडी असते, ही पूर्ण सोलली जाते. पूर्ण झाड जे आहे ते पूर्ण फांद्या त्याच्या काढून सोलल्या, पूर्ण मोकळ्या केल्या जातात आणि त्यावर थोड्या वेळात मी तुम्हाला दाखवतो की कशी प्रोसेस केली जाते. शेवाळ लावलं जातं, वरून प्लॅस्टिक लावून ते सुतळीने गुंडाळलं जातं. तर आमचे मित्रच आहेत बाजीराव फाळके साहेब, हे थोडक्यामध्ये <clears throat> गुटी कशी बांधली जाते, किती दिवसानंतर उतरवली जाते हे थोडक्यामध्ये सांगतील. साहेब नमस्कार. आमच्या दर्शकांना थोडक्यामध्ये सांगा की गुटी आपण किती वर्षानंतर झाडावर बांधू शकतो, बांधल्यानंतर किती दिवसामध्ये ती मुळ्या फुटतात आणि किती दिवसानंतर लावू शकतो आपण?
साधारणपणे तीन वर्षाचं तर झाड पाहिजे कमीत कमी.
हां, हां,
आणि पूर्ण झाड असं सवळून घ्यायचं. गुटी बांधून घेतल्यानंतर ती गुटी जवळजवळ एकवीस दिवसापासून प्रोसेस चालू होती फुटायला, कमीत कमी पंचेचाळीस दिवसामध्ये तयार होते.
हां, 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 हां हां
हां, जरी झाडापर्यंत दोन महिने जरी ठेवले तरी चालते.
अच्छा. तर सुरुवातीला हे आपण जी साल त्याची गोल करून काढता आहे की नाही, ही सुरुवातीला
हो हो, असे केलेले आहे, पाठीमागे काढलेलं.
हां इकडे बघा मित्रांनो, ही ह्यांची कैची जी असते ना ही वेगळ्या प्रकारची कैची असते, ह्या इथं पडलेली आहे बघा.
तर हे बघा, ही कैची जी आहे ह्यांची, ही जी बाजू आहे आतली, ह्याने असं धरून ही दोन ठिकाणी कट करून ही साल
काढायचं चालू कर.
जरा दाखवा आमच्या प्रेक्षकांना.
दाखव. ही कैची जी आहे ती अशी फांदीवर ठेवायची, गोल पद्धतीनं रिंग मारून घ्यायची आणि ह्याच्यावरती शेवाळ आणि कागद बांधून घ्यायचा.
हां, साल काढाय.
ही साल निघल्या जाते अशी या कैचीनं, अशा पद्धतीनं साल निघल्या जाते आणि त्यावर मग शेवाळ आणि कागद बांधून घ्यायचं, रोप तयार होतं.
हां, रोप तयार होतं ना.
हो,
तर ह्यासाठी आपण म्हणजे कोणत्या प्रकारची झाडं अशी द निवडली पाहिजेत, असं काय आपलं मत काय?
चांगलं योग्य झाड पाहिजे आणि त्याला काडी चांगली मजबूत पाहिजे आणि पेन्सिल काडी असावी.
हां, पेन्सिल काडी म्हणजे आता जे आपल्या हातामध्ये सध्या आहे ही पेन्सिल काडी.
हो, ही पेन्सिल काडी आहे. हो,
जर त्यापेक्षा लहान काडी असेल किंवा मोठी काडी असेल तर त्या त्याने काय आपल्याला हे होतात का, दुष्परिणाम होतात किंवा काय असं काय?
लहान काडी असेल तर रोपं फुटण्यास मदत होत नाही ना.
हां हां हां
पेन्सिल काडी असेल तर व्यवस्थित योग्य पर्यायाने फुटतात ते. लहान असेल तर जळून जातात.
अच्छा, जळून जातात. अच्छा, म्हणजे तेवढा जेवढा त्यांना जोर हवा आहे मुळी निघण्यासाठी तेवढा जोर नाही मिळत त्यांना.
हां, त्यासाठी हां पेन्सिलच काडी पाहिजे.
अच्छा, तर एका सरासरी आपली आता ही सध्या ही जी झाड आहे ह्या झाडावरती आता जे तुम्ही झाड बांधताय ह्या झाडावर अंदाजे किती गुटी बसेल आपल्या अंदाजे?
या झाडावर अंदाजे आठशे ते नऊशे गुटी बसते.
हां, होय ना.
हो, हां.
तर धन्यवाद बरं का आम्हाला थोडासा वेळ दिल्याबद्दल. तर मित्रांनो, जसं आपण मागाशी म्हटलं की योग्य प्रकारच्या झाडांची आपण निवड केली पाहिजे आणि अशा प्रकारे झाडावर जी गुटी बांधली जाते बघा. तर आपल्यासोबत आहेत निवृत्ती नरोटे साहेब, हे मुख्य आहेत गुटी गुटी बांधण्यामध्ये यांचा हातखंडा आहे. तर हे साहेब जे आहेत ते एक्सपर्ट आहेत आणि यांचा हा ह्यांना जवळजवळ गुटी बांधण्यामध्ये जवळजवळ पंधरा वर्षाचा अनुभव आहे. गेल्या वर्षीसुद्धा मी ह्यांच्याकडून आपल्या झाडावर गुटी बांधून घेतली होती आणि पावणे दोन एकरामध्ये पाचशे झाडांची मी सध्या जानेवारीमध्ये लागवड केलेली आहे. साहेब नमस्ते.
नमस्ते.
तर आमच्या दर्शकांना सांगा, आपण गुटी बांधण्यामध्ये एक्सपर्ट आहात. तर मित्रांनो, हे आपले मित्र आहेत निवृत्ती नरोटे साहेब, पंढरपूरचे आहेत, जिल्हा सोलापूर. तर जरा थोडक्यामध्ये आम्हाला माहिती सांगा की आपण जे हे शेवाळ जे आहे, हे शेवाळ जे आहे हे साधं आहे का काही विशेष शेवाळ आहे?
हो, हे आपलं वनस्पती.
वनस्पती शेवाळ.
हा, वनस्पती आपलं तकड पिकतं महाबळेश्वराकडं <clears throat> झाडावर.
हां, झाडावर का?
हा, ही पावसापासूनच तयार होतं. तकडं पाऊस असतो जादा, त्यामुळं तकडं पिकतं.
हां हां,
आपल्यात काही नाही उपलब्ध होत.
अच्छा,
हा, तकडून आपलं आणायचं. आणि ही आपण गुट्टी जी बांधतो कमीत कमी आपली झाडावरली काडी जी असते ती सहा महिने पुढची तर असावं.
हां हां हां.
हा, त्याच्या आतली जर असेल तर जळाजळी होती.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा.
हा, आपण जर ती सहा महिन्यातली काडी बांधली तर ती म्हणजे सक्सेस पाहिजे असं होत नाही.
हां. अच्छा अच्छा. हां
सहा महिन्यापुढील जी काडी असती मग तुमची वर्षाची असू द्या नाही भले पाच वर्षाची असू द्या, पण ती काडी नव्याण्णव टक्के सक्सेस होती.
हां हां. अच्छा. सक्सेस होते.
हा, आणि सहा महिन्यातली काडी बांधतो ती जळाजळी होती, पाहिजे तसंही होत नाही त्याचं.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां.
हा, आणि हे जे एक आहे आपण गुटी बांधतो, गुटी बांधलं की ह्याचं पालनपोषण आहे ते व्यवस्थित जर केलं तर तुम्ही गुटी बांधलेली आहे ती नव्याण्णव टक्के तुमच्या पदरात पडते, एक टक्का इकडं तिकडं खराब होतं.
हां. बरोबर आहे, बरोबर.
आणि <clears throat> काळजी व्यवस्थित घेतली काही अडचण येत नाही समोरच्या म्हणजे शेतकऱ्याला.
हां
आपल्यातली जर गुटी त्यांनी नेली, आपण व्यवस्थित पालनपोषण केल्यावर त्यांनी जर नेली त्यांचा बी म्हणजे तोटा होत नाही.
हां. तोटा होत नाही.
हा, आता इकडे तिकडे एक दोन टक्के होतच असते, त्यांच्या हातनं पाणी कमी झालं जादा झालं, युरिया ही आपण जी काय खत खजं टाकतो ती कमी जादा झालं तर मग ती जळाजळी होणार, त्याला आपण मालक नाही.
बरोबर.
हां, फक्त आपल्यातनं नेऊन नेताना व्यवस्थित असलं, लावल्यानंतर व्यवस्थित फुटलं की विषय संपला.
संपला. अच्छा, गुटी बांधल्यानंतर गुटी आपल्याला काढण्यायोग्य किती दिवसानंतर होते?
कमीत कमी गुटी बांधल्यापासनं पंचेचाळीस ते पन्नास दिवसामोहर तुम्ही कधीही उतरा.
अच्छा,
हा, दोन महिने लागू द्या, तीन महिने लागू द्या, उलटं जास्त दिवस राहील तेवढं चांगलं आहे.
चांगला आहे का?
ती मुळी जी असते ती आमच्या हिशोबानं पिवळा कलर आला पाहिजे त्या मुळीला. हा, पांढऱ्या कलरमध्ये आपण मुळी उतरली म्हणजे रोप उतरलं की जरा जळाजळी होती, आणि पिवळा कलर आल्यानंतर ती रोपच जळत नाही.
पिवळा कलर. हां हां. ओके
हो, तुम्ही जिमनीत नेऊन लावा किंवा पिशवीत भरा, काही अडचण येत नाही ती.
ओके ओके ओके. पिवळा कलर म्हणजे तुमच्या मते, म्हणजे तुमचं मत म्हणजे ॲक्च्युली एक्सपर्टचंच मत आहे, तुमचा हा व्यवसायच आहे.
हा हा,
म्हणजे गुटीचा जो पांढरी जी मुळी असते त्याऐवजी ती पिवळी झाली पाहिजे, पिवळी झाली पाहिजे.
ती पिवळी झाली पाहिजे, तोपर्यंत उतरायची नाही झाडावरनं.
हे आपल्याला प्लॅस्टिकच्या आत बाहेरून दिसते का ती पिवळी झालेली?
हा, क्लिअर खट असं बाहेरून दिसतं, काही अडचण नाही.
ओके ओके ओके. म्हणजे लागण्यायोग्य गुटी म्हणजे पिवळी झालेली मुळी.
आणि ती साधारणपणे दोन महिने मोहर पिवळी पडतीच.
हा, अच्छा अच्छा अच्छा
हा, दोन महिन्यापतवर पडत नाही.
अच्छा.
आणि तुमच्या झाडात भरपूर करंट असला तर चार दिवस अलीकड मागं पुढं होतं.
तर मग आता आपण जी ही गुटी बांधलेली आहे तर ह्यानंतर ज्या शेतकऱ्यानं जी गुटी बांधलेली आहे ना त्याने इथनं पुढं काय काय काळजी घ्यायची ही गुटी चांगली येण्यासाठी?
<clears throat> इथनं उतरून नेल्यानंतर काय,
हां, उत नाही नाही आपण आता लागवड बांधली ना गुटी.
हा, आता ह्याला फक्त काय पाणी टायमिंगला सोडणं, काळजी व्यवस्थित घेणं.
हां.
आता समजा <coughs> पाणी जर आपण व्यवस्थित सोडलं तर समजा आपल्या पदरात व्यवस्थित पडल्या जातं.
अच्छा, पाणी वाढवायला लागतं ना पण त्याचं नॉर्मल नॉर्मल झाडापेक्षा पाणी जास्त द्यायला लागतं.
हो, मग पाणी वाढवावं लागतं ह्याला. हा, भरपूर पाणी लागतं ह्याला.
आणि युरिया मी ऐकलं युरिया टाकायचा, किती टाकायचा युरिया?
पाणी थोडा थोडा टाकायचा, लय नाही टाकायचा.
एक असं ची एवढं.
हा, आपला एक खोंगा खोंगा एवढा असं टाकायचा ड्रीप खाली.
अच्छा अच्छा. हां हां हां.
ड्रीप खाली टाकायचं. आणि अधूनमधून मी असं पण ऐकलं की जर पाऊस पडना तर ही झाडं भिजवायला लागतात पाण्यानं.
हा तर हो, वरनं घ्यायचा प्रे पाण्याचा.
किती दिवसानंतर घ्यायला लागतो असं काय?
ते पाऊस जर लांबला तर चार दिवसाला घ्यायचा.
होय ना?
म्हणजे ही आतलं शेवाळं जे आहे वाळून म्हणून घ्यायचं, दुसरं काय नाही.
हां.
पाऊस पडल्यानंतर ही मनानं ओलं होतंय.
अच्छा अच्छा अच्छा. हो हो हो.
हां
हां, हे तर दर्शकांनो बघा, हे आतमधलं जे शेवाळ जे आहे हे कोकणी शेवाळ आहे. महाबळेश्वर वगैरे ह्या जंगलामध्ये शेवाळ झाडावर, घरावर, रस्त्याच्या बाजूने सुद्धा आपण पाहतो. हे आपल्या इकडचं म्हणजे हे मा माण तालुक्यातलं किंवा असं सातारा सांगली जिल्ह्यातलं शेवाळ नाही आहे. हे पावसाळी जिथे कंटिन्युअस पाऊस असतो ना त्या तिथे झाडावरती ते शेवाळ. आणि हे हे झाडं ह्यासाठी भिजवायचे आहेत की ते शेवाळ जे आहे ते ओलंच राहिलं पाहिजे, सुकलं नाही पाहिजे. शेवाळ सुकलं की ती गुटी मरू शकते, बरोबर ना?
हो हो हो
तर हे का हे त्यामध्ये एक टेक्निक आहे. तर धन्यवाद साहेब, आम्हाला थोडासा वेळ दिला त्याबद्दल आम्ही आपला आभारी आहे.
हो, धन्यवाद.
तर मित्रांनो पहा, अशाच ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर गुटीची नवीन बागेसाठी गुटीची जी निवड असते ही सर्वात महत्त्वाची. जसा आपल्या इमारतीचा पाया असतो त्याप्रमाणे आपण बाग वगैरे जेव्हा लावण्याचं नियोजन करतो तेव्हा शास्त्रज्ञांच्या मते आणि <clears throat> मोठमोठ्या अनुभवी बागायतदारांच्या मते एकच येतं की गुटीची निवड ही सर्वात महत्त्वाची असते. कारण गुटीची निवड जर चुकली किंवा आपण एखाद्या प्लॉटमध्ये जातो, गुटी जेव्हा आपण नर्सरीमध्ये घेतो तेव्हा ते नर्सरी ज्यांचे आहे त्यांचे मातृवृक्ष आपण पाहिले पाहिजेत. मातृवृक्षावरती कोणता निमॅटोड आहे का, एखादी मर आहे का, हे सर्व तपासलं पाहिजे. तेलकट आहे का, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि शक्यतो आपल्या परिचयाची आणि आपल्या जवळच्या माणसांच्या बागेतली, मित्रांच्या वगैरे बागेतलीच गुटी चॉईस करावी की जेणेकरून आपल्याला माहिती असतं आणि खात्रीचा माणूस जवळचा असेल तर तोही आपल्याला कधी फसवत नाही. तर शास्त्रज्ञांच्या मते सुद्धा असंच येतं की गुटीची निवड चांगली असावी, सर्वात महत्त्वाची. तर जेणेकरून आपण जे पुढे इतका बागेवरती जो खर्च करणार आहे, सगळं करणार आहे, यामध्ये चूक होत नाही. तेलकट असू द्या, निमॅटोड असू द्या, हा जर समोरच्या बागेतून मातृवृक्षाकडूनच जर आपल्याला आला तर तो प्रादुर्भाव आपल्याला सुरुवातीपासून होतो. आणि शक्यतो माझं तर असं मत आहे की रोपं पिशवीमधल्या रोपांच्या ऐवजी आपण कोणत्याही जवळच्या व्यक्तीकडून गुटी आणून ती स्वतः पिशव्या वगैरे आणून माती आपली स्वतःची निर्जंतुक माती भरून गुटी किंवा रोपं तयार केलेली ही अत्यंत चांगली. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.